नमस्कार, Pooja's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला मग आज आपण बनवूया उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी थंडगार असा दुधाचा मिल्कशेक. तर चला मग करूया तयारी. तर त्यासाठी लागणारे साहित्य इथे घेतलेले आहे दीड लिटर दूध, दोन टीस्पून कस्टर्ड पावडर, एक वाटी साखर, किसलेले बदाम आणि केशरचं दूध. तर आता गॅसवर ठेवूया दूध आटवायला. दुधावर साय येऊ द्यायची नाही. साय आली की सतत चमच्याने ढवळत राहायचं. दूध आटवायला शक्यतो दहा ते बारा मिनिट लागतात. दूध आटवत असताना गॅस शक्यतो मंद ठेवायचा. तर आता इथे बऱ्यापैकी दूध घट्ट झालेलं आहे. तर आता त्यामध्ये घालूया घेतलेली साखर. साखर आपल्या चवीनुसार घालायची. साखर घातल्याच्या नंतर परत त्याला दोन ते तीन मिनिटं हलवून घेऊया. आता घेतलेल्या कस्टर्ड पावडर घालून मिक्स करून ते दुधामध्ये टाकू. बघा कलर किती छान दिसतोय आणि दूध पण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आता घालूया केशरचं दूध. त्यामुळे चव आणि रंग दोन्ही सुद्धा छान येतात. आता ते घालायचे किसलेले बदाम. जवळपास मिल्कशेक तयार झालेला आहे. तर आता याला एक ते दोन तास फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवूया.
मिल्कशेक थंड झाल्याच्या नंतर करूया सर्व. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.